हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत लग्नाचा मुहूर्त आणि कुळाचाराचा व्हिडिओ शेअर करणार आहे. मुहूर्त करण्यासाठी सगळी पद्धतशीर अशी मांडणी केली होती. त्यानंतर मृणालच्या पायाला अलता लावून तिचं औक्षण करून आम्ही मुहूर्ताची सुरुवात केली. मुहूर्तासाठी खलबत्ता हा अगदी मेन असतो, त्यामुळे पिवळ्या कपड्यामध्ये हळकंड आणि सुपारी, पैसा असं सगळं बांधून आम्ही ते खलबत्त्याला बांधलं. मुहूर्त म्हणजे बेसिकली आपण लग्नाच्या कामांची सुरुवात एकदा मुहूर्त केला की करू शकतो, म्हणून आपण आधी मुहूर्त करत असतो. मुहूर्तासाठी मृणाल आणि आम्ही सगळ्यांनी छान जरीच्या साड्या नेसल्या. आता खलबत्त्यामध्ये सुपारी टाकली, त्यानंतर सगळ्यांनी मिळून ती कुटली सुपारी, त्यानंतर हळकंड, हे सगळं कुळाचाराच्या दिवशी लागणार असतं. म्हणूनच मुहूर्ताच्या दिवशी सुपारी, हळकंड हे कुटतात. त्यानंतर थोड्याशा शास्त्रापुरता मुगवड्या घालतात, पापड करतात. मुगवड्यांची कुळाचाराच्या दिवशी भाजी केली जाते, पापड तळल्या जातात, थोडीशी ज्वारी दळतात. दळलेली ज्वारी आणि हळकंड एकत्र करून सवाष्णींना जेव्हा आपण जेवायला बसवतो तेव्हा त्यांच्या ताटापुढे त्याची रांगोळी काढल्या जाते. बघू शकताय, शास्त्रासाठी आम्ही छोट्याशा मातीच्या जात्यामध्ये थोडीशी ज्वारी दळली. त्यानंतर सगळ्यांनी पापड लाटले. नंतर ती ज्वारी आम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. त्यानंतर सगळ्यांनी मिळून छान चुली टाकल्या. त्याच्या सगळ्यांनी कोणी लहान, कोणी मोठी, कोणी गोल, कोणी चौकोनी, वेगवेगळ्या आकाराच्या चुली टाकल्या. ह्या सगळ्या रीती परंपरा आपल्यानंतर आपल्या पुढच्या पिढीला माहीत व्हाव्या म्हणूनही आपण हे सगळं करायलाच पाहिजे. या सगळ्या रीती वगैरे केल्यामुळेच एकदम वेगळा फील येतो, घरामध्ये एकदम छान वातावरण तयार होतं. सगळं केल्यामुळे आपोआपच घराला लग्न घराचा फील येतो. सगळ्या शेवट सगळ्या सवाष्णींची ओटी भरून त्यानंतर जेवणं आटपले आणि इथे मुहूर्ताचा कार्यक्रम आटपला. हा व्हिडिओ चोवीस नोव्हेंबर कुळाचाराच्या दिवशीचा. सगळ्यात पहिले सकाळी सगळ्याजणी आंघोळी करून देवीला हळद घेऊन गेल्या. तर नऊ वाजता गुरुजी आले आणि कुळाचाराची पूजा सुरू झाली.
तुम्ही आता इथे आसन घेऊन बसायचं.
कुळाचाराच्या दिवशीच ग्रहमकही होतं, त्यामुळे मोठा होमहवन झाला आणि ऑलमोस्ट तीन तास हा विधी चालू होता. इथे पूर्णपणे पूजा आटपली आणि त्यानंतर सवाष्णींचे जेवणं चालू झाले. नंतर सगळ्या सवाष्णींना हळदी कुंकू लावून त्यांची व्यवस्थितपणे ओटी भरली. नंतर अगदी घरचे जे लोक होते त्यांनी आपले अहेर आटपले, फोटो सेशन झालं. सगळ्यांचे जेवणं झाल्यानंतर संध्याकाळी आमच्याकडे भजनाचा कार्यक्रम होता, तो सुरू झाला. भजन म्हणणाऱ्यांचा ग्रुप खूप सुंदर होता, खूप छान असं भजन झालं. अगदी एक तासच भजन झालं पण अप्रतिम झालं.
अशा प्रकारे चोवीस तारखेचा पूर्ण कार्यक्रम आटपला. त्यानंतर पंचवीस तारखेला संध्याकाळी मेहंदी होती. मेहंदी झाल्यावर रात्री आम्ही जरा सावकाश बसलो होतो, कारण सव्वीसला सकाळीच आमची गडबड सुरू झाली. अगदी सकाळी सहालाच आम्हाला हॉलवर जाण्यासाठी निघायचं होतं. बघू शकताय सगळे सामान आम्ही बाहेर अंगणामध्ये आणून ठेवलेलं आहे. तारखेला रात्री आम्ही अगदी नावालाच झोपलो. एक दीड तास आम्ही सगळेजण झोपलो असू. पुन्हा सकाळी सगळे लवकर लवकर उठून सगळ्यांनी आंघोळी आटपल्या. त्यानंतर सगळं सामान बाहेर आणून ठेवलं. थोड्या वेळातच बस येणार होती. बसमध्ये सगळं सामान आम्हाला लोड करायचं होतं.
ही माझी नाही आहे, स्वाती काकूची आहे.
बघू शकताय किती सारं सामान आहे. सगळं सामान आम्ही बसमध्ये लोड केलं. त्यानंतर घरी जेवढे सगळे पाहुणे होते ते सगळेच बसने हॉलवर जाणार होते आणि सगळ्यांना हॉलवर सोडल्यानंतर हीच बस पुन्हा
काय?
स्टेशनवर जाणार होती मॅरेज पार्टीला आणण्यासाठी. सोबत दोन तीन गाड्या देखील जाणार होत्या.
ॲक्च्युली ही सगळ्यात पहिले गेली पाहिजे पुढे. अज्जू काका.
सगळे पाहुणे मंडळी या बसने पुढे हॉलसाठी निघाले आणि मी, मृणाल, किशोर आणि दोन्ही आज्या आम्ही कारने निघालो. रात्र कोणी झोपलं नव्हतं. रात्रभर गप्पा, अगदी नॉमिनल एक तासभर कोणी पडलं असेल तरी सगळे फ्रेश होते.
ठेवा ठेवा, मागे ठेवा माझ्या.
सगळ्यांनी पटापट आंघोळी केल्या, सगळे तयार झाले आणि सगळेजण हॉलवर जायला निघाले देखील.
नाही नाही, थांब, आई येते माझी.
स्वतःच्या घरचं लग्न असलं म्हणजे माणूस बिलकुल थकत नाही. कितीही कामं केले तरी तो एकदम फ्रेश असतो. मृणालच्या लग्नामुळे आम्हा सगळ्यांना हे खूप जाणवलं. मृणालच्या लग्नात सगळे इतके जास्त इन्व्हॉल्व झाले होते. सगळ्यांनी खूप मदत केली, खूप सपोर्ट केला. त्यानंतर मजा देखील खूप केली. कुळाचाराच्या दोन दिवस आधीपासूनच सगळे येणं जाणं चालू होतं. खूप चहलपहल होती. भरपूर पाहुणे राहायला होते, त्यामुळे एकदम छान माहोल होता. एकदम मस्त लग्नघर भरगच्च वाटत होतं.
आणि ती दुरंतो फास्ट येते. टाइम राईट टाइम असते. उलट पाच दहा पंधरा मिनिटं आधी येऊन थांबते.
आता घर एकदम खाली खाली झालं होतं, रिकामं झालं होतं. सगळे पाहुणे मंडळी बसमध्ये जाऊन बसले होते. तीन नोव्हेंबरला मुहूर्त आणि चोवीस नोव्हेंबरला कुळाचार अशा पद्धतीने सगळा कार्यक्रम नीट आटपला. सगळ्यात शेवट मी दाराला लॉक लावलं आणि आम्ही सगळेजण हॉलवर जायला निघालो.